डोंबिवली पश्चिमेकडील कैलाशनगर व शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना अनेक दिवसापासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पालिका प्रशासन लक्ष देत नसल्याने नागरिकांनी भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष डॉक्टर सर्वेश सावंत यांची भेट घेऊन पाणी समस्येबाबत सांगितले. शुक्रवार दहा तारखेला डॉक्टर येथील सावंत यांच्या नेतृत्वाखाली महिला वर्गाचा डोंबिवलीतील पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र कार्यालयात धडक मोर्चा काढण्यात आला. पाणी पुरवठा विभागाचे अभियंता सूर्यवंशी यांची मोर्चेकरांनी भेट घेतली. दिवाळी सण जवळ आला असला तरी पुरेसे पाणी का मिळत नाही याचा जाब भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष डॉक्टर सावंत यांनी विचारला. पाण्याच्या समस्या लवकरात लवकर सुटेल असे आश्वासन पाणी पुरवठा विभागाचे अभियंता सूर्यवंशी यांनी मोर्चेकरांना दिले. याबाबत डॉक्टर सावंत म्हणाले, पालिका प्रशासनाने दिवाळी सणाआधी कैलाशनगर व शास्त्रीनगर परिसरातील पाणी समस्या सुटली नाही तर नागरिकांसह हा प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला आहे.
सूर्यवंशी साहेबांशी आपली इथे भेट झालेली आहे. सगळ्या सगळ्या समस्या म्हणजे मी सांगितलेल्या पण आणि आपल्या नागरिकांनी सांगितलेल्या, त्यांनी शांतपणे आणि संयमाने ऐकून घेतल्या, त्याच्यासाठी पहिले तर त्यांचे धन्यवाद सांगतो. आणि जे काय उपाययोजना त्याच्यासाठी करू शकतात ते लवकरात लवकर करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन सगळ्या आपल्या जनतेसमोर दिलेलं आहे. आम्ही अपेक्षा करतोय की लवकरात लवकर ते काम होईल आणि परमनंट सोल्युशन त्याच्यासाठी काय काढू शकतो ह्याच्यासाठी आम्ही त्यांना आता तसं निवेदन दिलेलं आहे.
आताच तुम्ही त्यांना एक म्हटलं,
ते एक आपण त्यांच्याच सूर्यवंशी साहेब असो किंवा बाकी पण आपले अधिकारी असो, ही पण आपली चांगलीच लोकं आहेत, आपल्या जवळची लोकं आहेत, आपल्यासाठी काम करत असतात, तर त्यांच्याबरोबर पण आपले एक जीवाभावाचे संबंध आहेत. जरीही तो मजेमध्ये मी ते बोललो असलो तरी पण ते खरं आहे, कारण आता गरजे गरज आहे पाण्याची. घराघरांमध्ये सगळीकडे साफसफाई चालू आहे, पाणी हे भरपूर लागतंच, तर तो एकदा त्यांनी तेवढं सॉल्व्ह केलं तर आम्ही त्यांचे खूप आभारी राहू.
साहेब तुम्ही भाजप
डेफिनेटली बाकी आताच तुम्ही होतातच तुमच्यासमोर, बाकी पण आपण उपाययोजना पूर्ण वेस्टसाठी काय चालू आहे किंवा डोंबिवलीसाठी काय करू शकतो हे सांगितलं. आत्ताच त्यांनी सांगितलं की आमदार साहेबांकडे, आपल्या रविदादांकडे एक त्यांनी निवेदन पण दिलेलं आहे, एक नवीन ते प्रोजेक्ट आणायचा प्रयत्न करतायत, तर तसा तो पण शब्द आता त्यांनी दिलेला आहे. तर ते झाल्यानंतर आपल्या इकडची ती समस्या कायमची कायमस्वरूपी मार्गी लागेल असं आपण अपेक्षा धरूया.
आता हा मोर्चा
आपण आता शास्त्रीनगर, कैलासनगर, सखाराम कॉम्प्लेक्स हा जेवढा पण आपला तो एरिया आहे त्या इकडनं माझे सगळे आपले तिकडचेही लोक, महिला मंडळ आलेले आहे.
ठीक आहे.
नाही, नक्की समजा तरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर हा अजूनही हा जो मोर्चा आहे जो आज आपण शांतपणे आणलेला आहे, पुढे पण शांतच राहील, पण अजूनही हा भव्य असेल आणि ह्याच्यासाठी नक्कीच काय उपाययोजना करता येईल त्यांची आपल्याला ख्याती दिल्याशिवाय आपण मग इकडनं ठाय आंदोलन केल्याशिवाय जाणार नाही.
वंदना संतोष जाधव. आम्ही अ, कैलासनगरला राहतो, पण आमच्या इथे पाणी येत नाहीये म्हणून दादाकडे आम्ही गेलो भाजपकडे. तर अ, त्यांनी आमचं निवेदन ऐकलेलं इथे सारखं आले होते पण, तर आता ते म्हटले की पाणी येणार आहे म्हणून. दुसरं काय?
में रहता है, सकारा दत्तात्रेय बिल्डिंग में रहता है. उधर पहले थ्री टाइम्स पानी आता था, अभी एक ही टाइम आता है, वो भी कम आता है. पहले दो दो घंटा पानी मिलता था हमको, अभी दस बीस मिनट मिलता है पानी. उसके लिए बहुत प्रेशर भी नहीं रहता है, बहुत तकलीफ होता है.
अगर अगर दिवाली तक ये प्रॉब्लम सॉल्व नहीं हुआ तो आगे आगे की क्या सिचुएशन रहेगी, क्या भूमिका रहेगी?
वो बहुत अ, तकलीफ होगा हमको, साफ सफाई का सबके लिए का प्रॉब्लम ही रहेगा. तो पानी तो चाहिए, पानी के सिवा दूसरा कुछ एडजस्ट नहीं होता है, पानी की जगह पानी ही चाहिए.